चला तर आज मेथीचे bond करायचे आहे. छान गरम नाश्ता तयार करणार आहे मी आज. हा चंद्रपूर जिल्ह्यामधला पारंपरिक पदार्थ आहे. तर आज मी हा त्यासाठी गव्हाची कणिक घेतली, त्यामध्ये थोडं मीठ घ्यायचं आहे आणि पाण्याने भिजून एक गोळा तयार केला कणकीच्या गोळ्यासारखा. अशी कणिक छान मळून घ्यायची आहे आणि 1 तासापर्यंत त्याला मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत मिक्सी जारमध्ये एक लसूण घ्यायचं आहे, कढीपत्ता, मिरची, सांबार, थोडं जिरं आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. मेथीची भाजी छान चिरून घेतली, त्याला धुवून घ्यायची आहे छान. आणि ही जी आपण कणिक मळून ठेवली आहे त्या कणकेमध्ये टाकायची आहे. मिरची लसूणचं पेस्ट घ्यायचं आहे. 2 चमचे पेस्ट घेतलं मी. तुम्ही आपल्या मिश्रणानुसार जेवढी कणिक घ्याल त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मीठ आपण आधीच घेतलं होतं. हाताला पाणी लावून लावून परत ही कणिक मळून घ्यायची आहे. थोडी हळद घ्यायची आहे त्यामध्ये, हळद, तिखट आणि जिरे पावडर आणि धनिया पावडर घ्यायचं आहे थोडं. आणि परत ते पाणी लावून लावून मिक्स करून घ्यायचे. एक सोबतच पाणी खूप सारं नाही टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून मळवायचे आहे कणिक. थोडं खायचा सोडा घ्यायचा आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. पुन्हा हाताला पाणी लावायचं, खूप पातळ करायचं असते हे. मिक्स करून ठेवलेलं आहे, झाकून ठेवली कणिक थोड्या वेळासाठी, अर्ध्या तासासाठी. आणि दही घेतलं आहे, दह्यामध्ये साखर, मीठ घ्यायचं आहे, लसूण जिऱ्याची पेस्ट घ्यायची आहे, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतली आणि थोडं बेसन घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, रवीने मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. आणि एक तडका पॅन घेतला आहे, पॅनमध्ये जिरं, मोहरी, थोडी मेथी घ्यायची आणि हा तडका आपण या कढीला द्यायचा आहे. बघा, या कढीमध्ये तडका टाकला, थोडी हळद घ्यायची आहे.
अशी ही कढी बोंडाबरोबर खायसाठी कढी तयार केली. आणि एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे bond तळण्यासाठी. हे मिश्रण आपलं असं तयार झालं आहे. इतकं पातळ करायचं असते हे. बघा, असं त्याला गव्हा कणकीला आपल्या चिकटपणा पण असायला पाहिजे. हातावरतीच हे असे फैलवून घ्यायचं राहते. हे बघा, जेवढे मोठे होईल तेवढे मोठे आपण करू शकतो. आणि तेलामध्ये तळून घ्यायचे. अगदी हळू टाकायचे, नाहीतर असे हे bond तळून घेतले खरपूस लालसर होईपर्यंत. खायच्या सोड्यामुळे खूप छान कुरकुरीत खुसखुशीत होते. करून बघा, खूपच मस्त वाटते हे खायला. हे असे bond. हा असा आपला नाश्ता तयार झालेला आहे आजचा.